नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आज आमचं न्यूयॉर्कमधला तिसरा दिवस आहे. काल तर मी तुमका अक्षरधाम दाखवलंच, ता न्यू जर्सीमध्ये हा, आणि आज आम्ही रिटर्न जातो. हो, मी एवढं डिटेलमध्ये सांगते कारण मीच कन्फ्यूज होते <laughs> म्हणून. तर आत्ता आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाक लागलो. सकाळचे साधारण नऊ साडेनऊ वाजलेत आणि आता आम्ही रिटर्न जातो. इकडनं जाऊ साधारण चार तास लागतं, पण ट्रॅफिक असला तर थोडं लेट होता आणि तो होताच, तसं काय मोठंसं नाही हा. तर मी असं ठरवलं आहे की आम्ही इलो, मागच्या वेळेस पण गेलो, पण तेव्हा काही मी व्लॉगिंग स्टार्ट करून नव्हतं. बट मी आत्ता इकडे जेव्हा आपण राहतो तेव्हा आपल्याला कशी घरं मिळतात, म्हणजे हॉटेल रूम बुक न करता बाकी काय ऑप्शन असता, तर तो आज मी तुमका दाखवतोय. आम्ही ह्या दोन तीन दिवसात कोणत्या जागेवर स्टे केलो होता, घर कसा होता किंवा ते रूम्स कसे होते. हॉटेल रूम नक्कीच नाही ह्या घरासारख्या, तर त्या सगळं कसं असतं किंवा ह्या लोकांची घरं कशी असतात ती दाखवते. तुमका ही लाकडाची घरं ह्या तर माहीतच आहे, पण त्या दिवशी जेव्हा मी लाईट शो दाखवलेलं आहे तिकडे ती सगळी दगडाचे बिल्डिंग्स होते. पण ह्या बाकी सगळं कसं असतं ह्या तुमका दाखवते. आतून ह्या घर कसा हा ह्या तुमका दाखवते, कारण ही घरं लाकडाची असते ह्या तर तुमका माहीतच, त्यामुळे त्याच्याबद्दल बोलण्यासारख्या वेगळा काय नाही हा. पण बाकी घरांचा एरिया कसं असता, रस्त्यापासून घरा कशी असतात, कारण आता पहिल्यांदा I think आमका ह्या असा मेन हायवे वगैरे असा मिळालेला घर हा. कारण पहिला आम्ही नायग्राक गेलेलो तेव्हा सुद्धा तसंच होता, रोड टचच होता, कारण सेपरेट घर असतं तेव्हा ती व्यवस्थित स्पेशियस असतात आणि रोड टचच असतात, त्यामुळे पार्किंगचं वगैरे थोडंसं इकडे प्रॉब्लेम हा, बाकी सोडला तर. आणि आता आम्ही राहतो तिकडनं नाही ते एअरपोर्ट खूप जवळ आहे, तर एवढं आवाज येता फ्लाईटांचो. आणि ठीक आहे, ह्या बोलणं चालूच राहताला. आता मी पहिले तुमका होम टूर देत आहे, ह्या घर कसा आता दाखवते.
आम्ही दोन दिवसाच्या स्टेसाठी घेतलेला हा जा घर होता ता काहीसा असा दिसत होता. खालचा फ्लोअर होतो तो आमका दिलेलो होतो आणि वरती त्यांचे परमनंट रेंटवाले कोणीतरी होते. आणि इकडे खूप छान असे बिल्डिंग्स होते, लायब्ररी होती समोर, पण आम्ही काही जाऊ नव्हतो. आणि आम्ही राहत होतो त्याच्या बाजूक एक छानसा हॉटेल होता, पण ता बुक होता because सुट्टीचे दिवस होते, त्यामुळे आमका तिकडे काही चान्स मिळाक नव्हतो. तर आम्ही ह्या शेजारचा घर बुक केलेला. आम्ही चौघा जण होतो, त्यामुळे आमच्यासाठी हा two B H K apartment okay होता. तर इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती सिक्युरिटी. इकडे चावी खूप कमी वापरली जातात घरांसाठी. इकडे ही डिजिटल लॉक यूज केली जातात, ज्याचा पासकोड आमका आधीच मिळालेलो होतो आणि त्याच्यावर आपण घर उघडू शकतो. तर ही असा आतली एक छोटीशी रूम, म्हणजे मधलो एरिया जो असता तो. तर त्याच्या बाजूक समोरच होता हा एक क्लोजेट, त्याच्यात इस्त्रीसाठीचा स्टँड होता, व्हॅक्यूम होतो आणि शूज वगैरे काढून ठेवण्यासाठी किंवा बाहेर ठेवण्यासारखा जे सामान असतात त्या ठेवण्यासाठीची एक जागा. आणि हो खूप छान असो हॉल होतो. इकडे लाईट्स कदाचित खूप छोटे छोटे वापरले जातात किंवा थोडे डीम लाईट वापरले जातात कदाचित ह्यासाठीच, कारण ह्यांचे खिडकी वगैरे खूप मोठे असतात आणि त्यामुळे उजेडही भरपूर येतात. थोडंसं पसारा इग्नोर करा, कारण आम्ही निघत होतो आणि आत्ता मी व्हिडिओ करतोय निघताना, म्हणून ह्या सगळा रोंबाट दिसता हा.
तर इकडे हे सगळे गोष्टी आपल्या सुटसुटीत मिळतात. आम्ही नंतर सगळं व्यवस्थित करून ठेवला त्यांचा, खिडकी वगैरे बंद केलेले, त्यामुळे आता तुमका कळत नसतात. आणि इकडे हे एक फायर प्लेस असा, जो काही आम्ही जळवक नव्हता, कारण तितकीशी थंडी घरात वाटत नव्हती, कारण हीटर चालू केल्यानंतर काही फारसा फरक पडणार नाही. तर इकडे जसं की मी म्हटले दोन बेडरूम होते, तर ह्यो एक बेडरूम होतो आणि इकडे प्रत्येक रूममध्ये तुमका रूम टी व्ही मिळता. त्याच्यानंतर प्रत्येक रूममध्ये क्लोजेट असतात. इकडे मोस्टली लोकं कोणी कबाटा अशी घेणत नाही, ह्यांची भिंतीतच त्यांका क्लोजेट मिळतं, जिकडे फक्त हँग करण्यासाठीच ऑप्शन असता. आणि हॉलमध्ये एक छानसो आरसो लावलेलो, ज्याच्यात मी एक माझा व्हिडिओ केला आहे. आणि ह्यो होतो किचन. किचनसुद्धा खूप छान होतो, छोटूसं होतो पण तरी छान होतो. रातची चहा बाकी होती, त्यामुळे मी पुन्हा इलय त्यांनी ना की परत रिटेक कर आणि व्हिडिओ कर. तर इकडे सुद्धा जेव्हा आपण येतो तेव्हा आपल्या खूप गरजेचे म्हणजे जे ज्या गोष्टींचे इम्पॉर्टन्स असतात, ज्या ज्या गोष्टींची गरज असतात ते सगळे गोष्टी मिळतात. एकतर इकडे फ्रीज सगळीकडे मिळतात. त्यानंतर ह्या घर खूप छान होता, मला खरंच खूप आवडला ह्या घर, कारण इकडे टोस्टर होते, ही चिमणी लावलेली होती. आपलं नॉर्मल जसो इंडियात गॅस असतात तसो गॅस होतो. इकडे मी एक गोष्ट नोटीस केली आहे, ती म्हणजे अशी जेव्हा प्रायव्हेट घरं आपण घेतो तेव्हा तिकडे गॅस व्यवस्थित मिळता आणि ही खूप चांगली गोष्ट आहे, ही सोयीची गोष्ट आहे. आणि एक गोष्ट तुमच्या लक्षात इलीच असतली की जिकडे गॅस असतात तिकडे खाली अवन तर मिळताच मिळता, पण इकडे मायक्रोवेव्हसुद्धा होतो, कॉफी मेकर होतो, टोस्ट मेकर होतो, म्हणजे जे की टोस्ट करतात बटर लावून वगैरे ग्रिल करतात ते का. आणि डिशवॉशर तर प्रत्येक घरात असताच असता. आणखीन एक सिक्युरिटीची गोष्ट ती म्हणजे कॅमेरा. घरांच्या बाहेर असे कॅमेरा लावलेले असतात. प्रायव्हेट घरांमध्ये, पर्सनल घरांमध्ये ह्या मोस्टली मिळताच मिळता. त्यानंतर इकडे कोणत्याही घरात जावा किंवा कोणत्याही हॉटेल रूमला जावा, हॉटेलमध्ये तर मोस्टली टॉवेल वगैरे आपल्याला मिळतात, पण जेव्हाही अशी घरं मिळतात तेव्हासुद्धा आपल्या आपल्या गरजेचे टॉवेल म्हणा, एक्स्ट्रा उशे म्हणा, ह्या सगळ्या मिळतात. आणि ह्यो तो दुसरो बेडरूम, ज्याच्यातसुद्धा एक छोटासा क्लोजेट होता आणि I think master bedroom होतो, कारण इकडे लॅम्प वगैरे सगळा प्रॉपर लावलेला होता, दोन्ही साईडनी छोटे टेबल्स ठेवलेले होते. आणि ह्या होता क्लोजेट. ह्याच्यात तुमच्या लक्षात येताला की एक्झॅक्ट इकडे क्लोजेट कसे असतात, तर ह्या असा हँग करण्यापुरतं आणि खाली सगळी जागा मोकळी असतात. आणि इकडे कबाटा मिळतात नाही असं नाही, पण ती आपल्या रिक्वायरमेंटनी घेऊची असतात. इकडे प्रॉपर तुमका फर्निचर असं काही मिळणार नाही, मिळत असतात तर त्या पर्सनल घरांमध्ये मिळत असतात. आणि इकडे सुद्धा एक छान ड्रेसिंग टेबल होता, ह्याच्यात काही सामान नव्हता, पण खूप छान वाटला माका ह्या जे काही सेट केलेला होता त्या. आणि ह्या बाथरूमला दाखवण्याचं कारण एवढाच आ, कारण बाथरूममध्ये दाखवण्यासारखं विशेष काय नसतं, पण हो बाथरूम बऱ्यापैकी टाईल्स लावलेलो होतो. आणि हो मी पहिलं बाथरूम बघितलं ज्याच्यात टाईल्स होते, कारण ह्याच्या आधी आम्ही गेलेलो तिकडे टाईल्स नव्हते, आम्ही राहतो त्याच्यातसुद्धा टाईल्स नाही आहेत.
अ, इकडे सुद्धा आपल्या गरजेचे किंवा पर्सनल केअरचे सगळे गोष्टी मिळतात, जसं की ड्रायर असा, स्ट्रेटनर असतात किंवा शॅम्पू वगैरे जे काही गोष्टी असतात ते सुद्धा सगळे इकडे मिळतात आणि बऱ्यापैकी सगळे सोयी उपलब्ध असतात.
तर मंडळी, अशा पद्धतीने आमची इकडची जी काय पिकनिक होती ती कंप्लीट झाली आहे आणि आम्ही आता ह्या घरात बाय बाय करून आम्ही आमच्या घराकडे जाऊक निघालो. ह्याचा गार्डन पण छान होता, जे आम्ही दाखवत नाही, चिंटुकलासा होता पण तरी छान होता.
तर फायनली ह्या घराक बाय बाय करून आम्ही आमच्या फॉल रिव्हरच्या दिशेन, मॅसेच्युसेटच्या दिशेन जाऊक वाट धरलो. न्यूयॉर्कच्या जवळपास ना भरपूर सारी एअरपोर्ट आहेत, त्यामुळे इतकी सारी विमानं दिसत होती, एवढे आवाज येत होते की बोलून सोय नाही. बापरे बाप, एवढे सगळं चालू होता. आणि अ, इकडे एक दोन एअरपोर्ट असे आहेत जे का डायरेक्ट इंडियातनं येणारे फ्लाईट असतात, म्हणजे त्यांका कनेक्टिंग फ्लाईट नसतात, डायरेक्ट इंडियातून जी एकच फ्लाईट असतात ती अ, न्यूयॉर्कमध्ये किंवा यू एसमध्ये आणखीन कोणत्या तरी एअरपोर्टला येतात. त्याच्याबद्दल मला फारशी काही माहिती नाही, पण जेव्हा कळाल तेव्हा मी शेअर नक्कीच करीन.
दिसायची नाही.
इंडियात तर आपण ट्रेन बघितल्याच आहात. इकडे ट्रेन काय ट्रेनसारखीच होती, पण ही म्हाका डबल डेकर असल्यासारख्या वाटला. आणि इकडचा तुम्ही स्टेशन तर बघितलातच आहात. मी मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आम्ही न्यूयॉर्कमधले लाईट शो बघूक जात होतो तेव्हा मी तुमका दाखवलेलंच.
हा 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 रेल्वे स्टेशन
तर ह्या मोठा असा आणि ॲडव्हान्स असा त्यांचा रेल्वे स्टेशन. त्याच्यानंतर मी आणखीन एक गोष्ट तुमका दाखवलेलं येताना, तो जो एक मोठूसो ब्रिज दाखवलेला आहे ज्याच्यावर धुक्या साचलेला, वरती धुक्या दिसत होता, तो म्हणजे ह्यो bridge हा, जो की भयानक मोठो ब्रिज हा, पण तरी सेफ हा.
Stay on I ninety-five in one point six miles, keep left on I ninety-five north.
आता आम्ही जात होतो वरच्या फ्लोअरवर, तुम्ही बघितलातच की त्याच्या खाली आणखीन एक असा.
तो तो ना काल आपण खालून गेलेलो तो जाताना.
पण इकडे ह्या सगळ्या गोष्टींची काही म्हणजे अशी कौतुक करण्याची किंवा नवलाई हा, कारण हे एवढे मोठे मोठे ब्रिज इकडे येऊन बघूक मिळाले, मोठमोठे बिल्डिंग्स बघूक मिळाले. तरी बरेचशे गोष्टी आम्ही न्यूयॉर्कमध्ये येऊन नाही बघू, कारण टाईम तेवढं नव्हतं आमच्याकडे. आम्ही जितक्या दिवसांसाठी गेलेलो त्या हिशोबाने आमचा तेवढा सगळा सेट होऊक नाही किंवा तेवढा त्या प्लॅनिंगमध्ये बसाक नाही. त्यामुळे पुन्हा एकदा आम्ही ह्या सगळा पुन्हा बघूक जातलो हो, तेव्हा मी बाकी सगळ्या गोष्टी तुमका दाखवीन. आणि त्यानंतर लागलेलो तो म्हणजे आपलो नेहमीचो जो आप येताना जाताना लागणार होतो भुलभुलैया रोड. पण जाताना ओके हा, कारण जाताना आम्ही काही चुकाक नाही, जाताना आम्ही व्यवस्थित सुटलो त्या सगळ्या रस्त्यांमधनं, त्यामुळे तेवढासा काय वाटाक नाही.
Left on I ninety-five north.
तर मंडळी, फायनली आम्ही प्रॉव्हिडन्समध्ये पोचलो हो, म्हणजे इकडून फॉल रिव्हर आमका जवळ आहे. सो आम्ही आमच्या घराच्या एरियाकडे जवळपास पोचलो आणि आता आम्ही जेवक थांबतो कारण दीड वाजलो आणि घराकडे जाऊन काही करू शकत नाही, त्यामुळे आता आम्ही बाहेरच खातलो हो. तर आता एक इंडियन रेस्टॉरंट हा आणि आता भूक पण लागली हा. सो कसा मिळता जेवण इकडे ह्या दाखवेन. खाण्यापिण्याची तयारी करू हवी, त्यामुळे चला तर मग आज भेटूयात, बघू काय चांगला मिळता, काय असा जेवण ता, आणि मग दाखवीनच.
हॉटेल छान होता, जेवण छान होता, पण एक सपोर्टिव्ह स्टाफ तिकडे नव्हतो. जर इंडियन्ससाठी काही गोष्टी कळत नसती तर ते सांगण्यासाठी तसं काही नव्हता, पण ठीक होता, जेवण उत्तम होता.